झी मराठी वाहिनीवरील paru ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका होती. अचानक paru मालिका बंद करण्यात आली. बारा तारखेनंतर या मालिकेचा एकही एपिसोड प्रसारित करण्यात आला नाही. त्यामुळे paru मालिका अचानक बंद करण्यात आल्यामुळे paru मालिकेच्या प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे. मात्र paru मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. paru मालिकेचा शेवटचा भाग लवकरच प्रसारित केला जाणार आहे. या मालिकेचा गोड शेवट करून ही मालिका संपवली जाणार आहे. झी मराठीच्या तुला जपणार आहे या मालिकेसोबत paru मालिकेचा महासंगम दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर paru ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर paru मालिकेचा महासंगम कधी दाखवणार याची माहिती चॅनलकडून लवकरच समोर येणार आहे. त्यातच एक मोठी आनंदाची बातमी अशी की paru मालिकेचा महासंगम म्हणजे शेवटचा भाग प्रेक्षकांना पाहता येणार आहे. तर तुम्हाला paru मालिकेचा शेवट नक्की काय होणार आहे हे पाहायला आवडेल का? नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.